कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या लागलेल्या निवडणुका आणि त्या संदर्भात शिवसेना पक्षाच्या माध्यमातून डोंबिवली शहर असेल, कल्याण पूर्व असेल, कल्याण पश्चिम, टिटवाळा, मांडा असेल, या चारही ठिकाणी आज शिवसेना पक्षाच्या माध्यमातून जे जे इच्छुक आहेत, म्हणजे महिला असतील, युवा असतील, ज्येष्ठ पदाधिकारी असतील, आजी माजी नगरसेवक असतील, हे संपूर्ण मोठ्या प्रमाणात शिवसेना पक्षाच्या माध्यमातून इच्छुक आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल मोठ्या प्रमाणात सर्व इच्छुकांची इथे गर्दी झालेली आहे. साडेसहाशे ते सातशेच्या आसपास शिवसेना पक्षाच्या माध्यमातून एकशे बावीस प्रभागात इच्छुक आहेत. उद्या त्याचा आकडा निश्चित आपल्याला समजेल आणि ती तुम्हाला माहिती ती माहिती तुम्हाला देण्यात येईल. महाराष्ट्र राज्याचे आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ एकनाथजी शिंदे साहेब यांच्या असलेला करिश्मा प्रचंड महाराष्ट्रात यांचं नाव लौकिक, मध्ये ज्येष्ठ असतील, युवा असतील, महिला असेल, असे अनेक या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, शेतकरी वर्ग असेल, गोरगरीब जनता असेल, मोलमजूर करणारे आपले नागरिक असतील, त्यांच्यासाठी अहोरात्र मेहनत करणारे, अनेक योजना जनतेसाठी राबवणारे एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचा असलेला करिश्मा, यांनी केलेली विकास कामे या संपूर्ण करिश्म्याच्या वर या कल्याण डोंबिवली महापालिका प्रचंड असं इच्छुक यांची गर्दी झालेली आहे. प्रचंड प्रमाणात फॉर्मचं वाटप झालेलं आहे आणि मला नक्की आशा आहे या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना पक्ष असेल आणि इतर घटक पक्ष नक्कीच या महानगरपालिकेवर महायुतीचा झेंडा फडकेल, मोठ्या फरकाने न भूतो न भविष्य असा विजय प्राप्त होईल अशी आशा आहे.
Jilha Varta, जनतेचा आवाज.